नमस्कार, राजीज होममेडमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे tomato omelette बनवणार आहोत. रात्रीची जेव्हा कमी भूक असते तेव्हा हे ऑप्शन एकदम बेस्ट आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 लहान वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यात आता आपण टाकूया हळद, लाल मिरची 1.5 चमचा, थोडं जिरं टाकायचं आहे. ही एक मिरची चिरलेली आहे बारीक आणि हा एक कांदा चिरलेला आहे पातळ, कोथिंबीर. आता हे एक टोमॅटोची मी प्युरी बनवलेली आहे, ती टाकायची याच्यामध्ये. प्युरी म्हणजे अगदी बारीक नाही वाटलेलं आहे, पण जस्ट मिक्सरला फिरवून घेतलेला आहे एक टोमॅटो. मीठ टाकायचं आहे. तर हे चांगलं मिक्स करायचं आहे सगळं. आपण भजीला जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे तेवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची. हे बघा, ह्याप्रमाणे इतकी कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला, अगदी आपण भजीला करतो तसं करायचं आहे. आता आपण ऑमलेट करायला घेऊया याचा. तवा तापत ठेवलेला आहे, तेल सोडायचं आहे आपल्याला. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज subscribe करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा रोजच्या जीवनातल्या अगदी अतिमहत्त्वाच्या आणि तुम्हाला फायदेशीर ठरतील अशा रेसिपीज तुमचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील.
पातळ असं पसरवायचे, गॅस स्लोच ठेवायचे म्हणजे चांगलं ते आतपर्यंत शिजतं. अगदी घरच्याच साहित्यात आपण हे बनवलेलं आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे 2 मिनटं, म्हणजे वाफेवर ते शिजेल. 2 मिनटं झालेली आहे. आपण आता बघूया. हे बघा, मस्त वरपर्यंत शिजलेलं आहे. तर वरून परत थोडं तेल सोडायचं आहे आणि याला परतवायचं आहे. परत ह्याला मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. हे बघा, माझूनही चांगलं शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपण आता हे सगळे tomato omelette करून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कळवा कसे झाले तुमचे tomato omelette. असेच मस्त खा, स्वस्थ राहा आणि राजीज होममेड चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.